तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता वाढबाबत आनंदाची बातमी आहे. जाणून घ्या महत्त्वपूर्ण अपडेट. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ताबाबत एक मोठी बातमी आलेली आहे. सरकारी कर्मचारी माहे जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पंचावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू आहे. आता माहे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये परत डी ए वाढ होणार आहे. डी ए वाढीसाठी ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आधार घेण्या घेण्यात येत असतो. नुकतेच सरकार केंद्रीय कामगार विभागामार्फत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आला आहे. सदर निर्देशांकाचा आधार डी एमध्ये नवी मोठी वाढ होणार आहे. सातव्या वेतन सदर डी ए वाढ ही अंतिम डी ए वाढ असणार आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आधार माहे जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत एक पॉईंट ऐंशी निर्देशांकांचा फरक दिसून आला आहे. त्यानुसार डी एमध्ये चार टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. सदर टी ए सदर चार टक्के डी ए वाढमुळे सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना जुलै दोन हजार पंचवीसपासून एकूण एकोणसाठ टक्के दराने महागाई भत्ता मिळेल. सदरचा लाभ जुलै दोन हजार पंचवीसपासून डी एस थकबाकीचा अदा केला जाईल. सदरची डी ए वाढ हे दिवाळी सणापूर्वी म्हणजे पुढील महिन्यात याबाबत सरकारकडून अधिकृत घोषणा केली जाईल व ऑक्टोबर पेढे नोव्हेंबर वेतनासोबत सदर डी ए वाढ लागू केली जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.